तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सिंदखेड राजा पत्रकार परिषदमध्ये माहिती सांगितली आणि थेट मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना फोन करून अवघ्या तीन तासात शासकीय परिपत्रक काढून सिंदखेड राजा शहरात शंभर बेडच्या अत्याधुनिक हॉस्पिटलला मंजूर करून घेतल्याबद्दल सिंदखेड राजा शहराच्या वतीने मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक महेश डोंगरे यांचा ठिकठिकाणी जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना महेश डोंगरे पाटील यांनी लवकरच मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे तरुणांना रोजगार मिळावा यासाठी एम I D C आणणार असून दोन महिन्याच्या आत या संदर्भात मुख्यमंत्री बैठक घेऊन या संदर्भात कार्यवाही करतील असे महेश डोंगरे यांनी सांगितले. शंभर बेडच्या अत्याधुनिक सुविधायुक्त रुग्णालय मंजूर केल्याचे परिपत्रक येताच राजमाता जिजाऊच्या वाड्यासमोर विविध पक्षाच्या लोकांनी फटाके फोडून स्वागत केले. यानंतर जिजाऊच्या दर्शनानंतर डोंगरे यांचा भव्य असा सत्कार शावाचे जिल्हाध्यक्ष अशोकराजे जाधव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र अंभोरे, शहराध्यक्ष सिद्धार्थ जाधव, शावाचे जिल्हा उपाध्यक्ष गोविंद टेके, बाळासाहेब शेळके, शिवाजी पुरंदरे, आतिश राजे, अभिजित देशमुख, अमर जाधव, लक्ष्मण देशमुख, रामदास काकडे, राहुल काकडे, अमोल काकडे, डॉक्टर कळकुंबे, ॲडव्होकेट निशिकांत राजे जाधव, तर ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने निवासी वैद्यकीय अधिकारी अधीक्षक डॉक्टर घोंगटे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नितीन जाधव, डॉक्टर गाणार, समुपदेशक मोहाळ, आरोग्यसेवक एल पी राठोड आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचा जंगी सत्कार केला.
आम्ही सिंदखेडराजावासियांनी सर्वांनी मागच्या बऱ्याच दिवसापासून आणि मागच्या वर्षी बारा जानेवारीच्या दरम्यान महेशभाऊ डोंगरे सिंदखेडराजाला आले असताना एक सततची आमची एक मागणी होती की सिंदखेडराजाच्या शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय व्हावं आणि शंभर बेडेड एक चांगल्या सुसज्ज अशा पद्धतीच्या लोकांनी सेवा मिळावी की आमच्या इथे साधारण मेखरपासून सिंदखेडराजापर्यंत साठ किलोमीटर आणि इथून पन्नास किलोमीटर या अंतरामध्ये कुठल्याही प्रकारची चांगली सुविधा नव्हती. त्या त्यासोबतच समृद्धी महामार्गाचं काम चालू झाल्यामुळे त्यावर सुद्धा अपघाताची खूप मोठी मालिका मध्यंतरीच्या काळामध्ये होती. त्यातूनही काही लोकांना प्राण वाचवता आले असते, परंतु दवाखान्याची आणि चांगल्या सुसज्ज हॉस्पिटलची व्यवस्था नसल्याकारणाने बऱ्याच अडचणी येत होत्या. आम्ही भाऊंना मागच्या बारा जानेवारीला विनंती केली, आमच्या परिसरातून आम्ही प्रयत्न करतोय, परंतु आमचे वरच्या स्तरावर थोडे प्रयत्न कमी पडत आहेत. आमच्या भागातील आमदार, मंत्री, आमदार यांनीसुद्धा प्रयत्न करायचा प्रयत्न केला, परंतु त्याला यश येत नव्हतं. अशा पद्धतीने महेश भाऊंनी आमची ही मागणी शंभर टक्क्याने पूर्ण करून दिलेला शब्द खरा करून दाखवला. त्याबद्दल मी सिंदखेडराजा शहराच्या वतीने त्याचं सर्वप्रथम अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की महेश भाऊ हे शब्दाला जागणारे माणसं आहेत. त्यांनी मागच्या जानेवारीला आम्हाला शब्द दिला होता, मी पुढच्या जानेवारीला जेव्हा येईल तेव्हा तुमचं उपजिल्हा रुग्णालय मी शंभर टक्के मंजूर करून आणेल, आणि त्याच पद्धतीने आज त्यांनी मंजूर करून आणलं. मला त्यांचा गर्व वाटतो. एका माणसाने जिजाऊंच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना शंभर टक्के बळ देण्यासाठी जे काम केलं ते खरंच विश्वसनीय आहे आणि त्यांचं इथून पुढे सुद्धा सिंदखेडराजा शहरासाठी फार मोठं योगदान आपल्याला मिळणार आहे. आमचे सगळे सहकारी अशोक भाऊ असतील, शेळके साहेब असतील, सिद्धार्थ जाधव असतील आणि स- असंख्य सहकारी आणि आमची बाल शिवबा राष्ट्रमाता जिजाऊ स्मारक समिती ही शंभर टक्के महेश भाऊ यांच्या पाठीमागे शंभर टक्के उभी राहील आणि आम्ही आमच्या माध्यमातून त्यांच्याकडून आणखीन जास्तीत जास्त आपल्या गावाला आणि या परिसराला काय काय करून घेता येईल ते आम्ही महेश भाऊच्या माध्यमातून इथून पुढे करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.